नमस्कार मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्राचे लोकसभा निवडणुकीचे मतदान हे पार पडलेले आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे एकूण 48 उमेदवार आहे. यामध्ये शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एकूण 10 उमेदवार आहेत. या उमेदवारांपैकी किती उमेदवार हे आघाडीवरती तर किती उमेदवार हे पिछाडीवरती राहणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील बेल दाबा. महाविकास आघाडीने राष्ट्रवादी शरद पवार गटाला एकूण 10 जागा दिलेल्या आहेत. या 10 जागांमध्ये किती उमेदवार हे निवडून येऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर चला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे शरद पवार यांचा बालेकिल्ला या ठिकाणी त्यांची मुलगी सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आहेत, तर त्यांच्या विरोधात त्यांची सून सुनेत्रा पवार ह्या अजित पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व सुप्रिया सुळे ह्या आघाडीवरती राहून विजय मिळवतील याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ हा शिरूर आहे. या ठिकाणी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे तर अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव हे आहेत. यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांचा सोपा विजय मानला जातोय. त्यानंतर तिसरा मतदारसंघ हा माढा आहे. या ठिकाणी भाजपचे रणजितसिंह निंबाळकर आहेत, त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादीकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा. त्यानंतर चौथा मतदारसंघ हा सातारा आहे. सातारा हा शरद पवार यांचा दुसरा बालेकिल्ला मानला जातो. त्या ठिकाणी उदयनराजे भोसले हे भाजपकडून आहेत, तर शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु शशिकांत शिंदे हे उदयनराजे भोसले यांच्यावरती आघाडीवरती राहू शकतात. त्यामुळे या ठिकाणी देखील शरद पवार यांचा सोपा विजय मानला जातोय. त्यानंतर पाचवा मतदारसंघ हा बीड आहे. या ठिकाणी पंकजा मुंडे भाजपकडून तर बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी सर्वात मोठी लढत होण्याची शक्यता आहे व कोण आघाडीवरती राहू शकते, कोण पिछाडीवरती राहू शकते याचा अंदाज सध्या कुणालाही लावता येत नाही. परंतु या ठिकाणी शरद पवार यांना थोडासा धोका जाणवू शकतो. या ठिकाणी पंकजा मुंडे या आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतर सहावा मतदारसंघ हा अहमदनगर आहे. या ठिकाणी सुजय विखे पाटील हे भाजपकडून आहेत, तर शरद पवार गटाकडून निलेश लंके हे आहेत. याआधी देखील निलेश लंके यांनी शरद पवार यांना विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये निलेश लंके यांचा विजय होईल व ते आघाडीवरती राहू शकतात, त्यामुळे त्यांची ही जागा पक्की आहे. त्यानंतर सातवा मतदारसंघ हा भिवंडी आहे. भिवंडीमध्ये कपिल पाटील हे भाजपकडून आहेत, तर सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी सुरेश म्हात्रे हे आघाडीवरती राहू शकतात, तर कपिल पाटील हे पिछाडीवरती राहू शकतात. त्यामुळे अजून एका मतदारसंघामध्ये त्यांची आघाडी पक्की आहे.
नंतरचा मतदारसंघ हा रावेर आहे. या ठिकाणी रक्षा खडसे हे भाजपकडून आहेत, तर श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी शरद पवार यांना धोका आहे, कारण की रक्षा खडसे हे विजय मिळवू शकतात. त्या ठिकाणी शरद पवार यांचा पिछाडीवरती राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे या ठिकाणी त्यांना थोडासा धोका वर्तवला आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे दिंडोरी. या ठिकाणी भारती पवार भाजपकडून तर भास्कर भगरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी भारती पवार याआधी देखील निवडून आलेले आहेत, त्यामुळे भारती पवार यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जागेला देखील शरद पवार यांचा थोडासा धोका जाणवू शकतो. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ हा वर्धा आहे. या ठिकाणी रामदास तडस यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे, तर शरद पवार गटाने अमर काळे यांना राष्ट्रवादीकडून तिकीट दिलेले आहे. या मतदारसंघात लढत होण्याची शक्यता आहे, परंतु रामदास तडस हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आणखी एका ठिकाणी शरद पवार हे पिछाडीवरती राहू शकतात. तर ही संपूर्ण माहिती आपण एका सर्वेमार्फत आपल्याकडे मिळवली आहे, ही तुमच्यापर्यंत आम्ही पोच केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की वरती दिलेल्या 10 उमेदवारांपैकी कुठल्या ठिकाणी कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.